जयंतीच्या निमित्तानं त्यांचा एक इतिहास, त्यांचं कार्य, त्यांचा आदर्श आपण सर्वजण आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपल्या जीवनाची आपण सर्वांनी वाटचाल ही केली पाहिजे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अहिल्यादेवी होळकरांचं काम हे काय छोटं मोठं काम नव्हतं. आज आपण पाणी अडवा पाणी जिरवा आज म्हणतो, परंतु त्या काळी त्यांनी पाणी अडवा पाणी जिरवा, जे आपल्या भागातली काही धार्मिक स्थळं असतील, देवळं असतील, त्याचा जीर्णोद्धार असेल आणि दर्जेदार अशी कामं ती या मातेनं त्या काळी केली. निश्चित प्रकारे त्यांचं काम हे सर्वांसाठी होतं. त्यामुळे या मातेचा आज आपण सगळेजण मोठ्या उत्साहानं जयंती उत्सव साजरा करीत आहोत. या निमित्तानं मी निश्चित प्रकारे आपल्या सर्वांना सांगतो की की जेणेकरून आज आपण सगळेजण एकत्र त्या निमित्तानं, जयंतीच्या निमित्तानं इथं इंदा इंदापूरच्या आसपास राहणारे आपण सर्वजण या निमित्तानं एकत्र येऊन एक समाजातले प्रश्न, अडचणी, तरुणांचे प्रश्न, अडचणी समजून घेऊन यामधनं मार्ग कसा काढता येईल, आपल्या सर्वांकडून यामध्ये सगळ्यांना कसं सहकार्य करता येईल तो करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी निश्चित प्रकारे करावा. मी जयंती उत्सव कमिटीच्या सर्व सदस्यांना एकच सांगतो की या निमित्तानं आपण सर्वांनी निश्चित प्रकारे की जयंती उत्सव हा त्या निमित्तानं आपला जोश हा वर्षभर टिकला पाहिजे. यामध्ये या तालुक्यामध्ये जे ज्यांना अडीअडचणीमध्ये सहकार्य केलं पाहिजे, मदत केली पाहिजे, ते आपण सर्वांनी या निमित्तानं केली पाहिजे, हे आपल्या सगळ्यांना सांगतो. मी जास्त काही बोलणार नाही, कारण का डॉक्टर शशिकांत तरंगे यांची पण त्यांनी पण पुण्यामध्ये किती सव्वीस ना सव्वीस तारखेला अकरा वाजता पुण्यामध्ये अण्णाभाऊ साठे नगर अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये जयंतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊया हे या निमित्तानं आपल्या सर्वांना आवाहन करतो. बंधूंनो, मी तुम्हा सर्वांना माहिती आहे की आज माझ्यासारखा कार्यकर्ता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज आमदार ते मंत्री म्हणून काम करतोय. आणि शेवटी काम करीत असताना माझ्या इंदापूर तालुक्यातील आपल्या घरच्या माणसांची सेवा करणं, घरच्या माणसाला सहकार्य करणं, मदत करणं हे आमचं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य असतं. त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व सर्वांना बरोबर घेऊन सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे आपण मी करतोय. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद हा मा सर्वांच्या पाठीमागं हा आहेच आणि भविष्यामध्ये सुद्धा निश्चित प्रकारे तो राहील ही खात्री आमच्यासारख्याला असल्यामुळं भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त कसं यामध्ये आपल्याला एकमेकाला मदत करता येईल ते आपल्याला आपण करूया. आपल्या सगळ्यांना कदाचित आज इथं सगळे ज्येष्ठ भाऊ तुम्ही सगळे आहात, माऊली काका तुम्ही सगळे आहात, अहिल्यादेवी होळकरांच्या नावाची जी आपली जी घरकुल योजना आहे भाऊ, त्या घरकुल योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त घरकुल कुठे मिळालं असतील तर ते आपल्या इंदापूर तालुक्याला मिळालेत, हे पण आज मी तुम्हाला उल्लेख करतो. आणि या निमित्तानं मी तुम्हाला एक आव्हान करतो की सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचा घरकुलाचा सर्वे चालू आहे. साधारणतः शेवटची तारीख तीस तारीख आहे, एकतीस एकतीस तारीख आहे. या निमित्तानं खरंच आज आपण जयंती साजरी करतोय ना, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं, जयंती आपल्या जयंतीचं सार्थक कधी होईल? प्रत्येकाने आपल्या गावातल्या, मला पत्रकार मीडियाच्या प्रतिनिधीला पण सांगायचं, इथं तुम्ही पण आहात देवा, की जयंती साजरी करताना मी तुम्हाला एवढं सांगतो की प्रत्येकाने आपल्या गावातल्या गोरगरीब माणूस कुठला घर ज्याला घरासाठी जागा आहे तो कुठला वंचित राहू नये. कारण का सरकार त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता तर मला वाटतं हे जी लिस्ट संपली, मला वाटतं ते काय आता जी वेटिंग लिस्ट होती ती कदाचित मला वाटतं संपलेली आहे. आता जेवढी तुम्ही घरं नोंदवचाल, जेवढी घरे नोंदवताल तेवढी घरकुलं भविष्यामध्ये मंजूर होतील. त्यामुळे गरीब माणसाचं पुण्य घ्यायचं तुम्हा सगळ्यांना संधी आहे. त्यामुळे प्रत्येक गावातल्या माणसाला ज्याला घरकुलापासून वंचित आहे, स्वतःची जागा आहे, अशा माणसांकडे जाऊन त्या गरीब गरीब बिचाऱ्याला फॉर्म भरण्यापासून जी माहिती असेल ती माहिती घ्या. तुम्ही जर त्या गरीब माणसाला मदत केला, मला मीडियाचे पत्रकार बंधूंना सुद्धा विनंती करायचंय, माझ्या नावाने तुम्ही उद्या बातमी द्या. माझं आव्हान मी सगळ्या माझ्या इंदापूर तालुक्यातील सगळ्या नागरिकांना कळतो की जेवढं तुम्हाला एकतीस तारखेपर्यंत जेवढी नोंदणी करता येईल तेवढं सगळ्यांना घरकुलं जवळजवळ शासनाचे खूप मोठा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, महाराष्ट्र शासनाचा खूप मोठा एक हे आहे की तुम्ही जास्तीत जास्त घरकुलं या तालुक्या या राज्यामधल्या ज्या लोकांना वर आपल्याला राहायला छत नाहीये त्याला हे तर प्रत्येकाला घरकुलाची खूप मोठी संधी सरकार तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे एकतीस तारखेपर्यंत जेवढं तुम्हाला इंदापूर तालुक्यामध्ये, मी तर तुम्हाला म्हणेन महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त फॉर्म हे इंदापूर तालुक्यामध्ये कसे भरले जातील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा. ही आपल्या माध्यमातून मी तालुक्यातील सर्व जनतेला, तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना आव्हान करून गरिबाचं पुण्य करण्यासाठी, पुण्य घेण्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावा ही पण आपल्या सगळ्यांना निश्चित प्रकारे विनंती करतो. आज जयंतीच्या निमित्तानं मी एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आपण सर्वजण असंच सगळे एकत्र राहूया, आनंदाने हे करूया. आपले सगळे सण, आपल्या तालुक्यातील सगळ्या महापुरुषांचे सण असतील, जयंती असतील, हे सर्वजण एकामेकाला कुठे एकामेकाला हातात हात घालून भविष्यामध्ये सगळेजण साजरं करूया, अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करून मी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं माझ्या इंदापूर तालुक्यातील सर्व जनतेला मी आजच्या दिवसाच्या तीनशेव्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.